स्ट्राईक रेट आणि क्षमता हे जागा वाटपाचं सूत्र असल्याचं मोठं विधान एकनाथ शिंदे यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये केलंय. लोकसभेत ज्या पक्षाचा स्ट्राईक रेट हा जास्त त्या पक्षाला जास्त जागा मिळणार असल्याचं सूत्र असेल असं शिंदेंनी अनौपचारिक संवादामध्ये सांगितलंय. जिंकून येण्याची क्षमता हा देखील जागा वाटपाचा निकष असणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये जागा वाटपाचा निर्णय होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय आणि नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका होणार असल्याचे संकेत त्यांनी पुन्हा दिले. 2 टप्प्यांमध्ये मतदान होईल असंही शिंदे यांनी अनौपचारिक गप्पांमध्ये सांगितलंय. तर पाहूया एकनाथ शिंदेंनी अनौपचारिक संवादामध्ये नेमकं काय काय म्हटलंय ते. स्ट्राईक रेट हे जागा वाटपाचं सूत्र असेल. जिंकून येण्याची क्षमता जागा वाटपाचं सूत्र असेल. लोकसभेत ज्याचा स्ट्राईक रेट जास्त त्याला सर्वाधिक जागा हे जागा वाटपाचं सूत्र असेल. येत्या 8-10 दिवसामध्ये जागा वाटपावर अंतिम निर्णय होईल. महायुतीमध्ये जागा वाटपाचा तिढा नाहीये. नोव्हेंबरमध्ये विधानसभेची निवडणूक होण्याचे संकेत आहेत आणि 2 टप्प्यामध्ये विधानसभा निवडणुका होण्याचे संकेत शिंदेंनी दिलेत. तर लोकसभेमध्ये कोणत्या पक्षाचा किती स्ट्राईक रेट होता पाहूया. राष्ट्रवादीनं लढवलेल्या जागा होता 1 आणि जिंकलेल्या जागा होता 1. लढवलेल्या 4 जागा होत्या, जिंकलेली 1 जागा, 24% त्यांचा स्ट्राईक रेट होता. shivsena शिंदे पक्षानं 15 जागा लढवल्या होत्या आणि जिंकल्या जागा 7, साधारण 46% इतका स्ट्राईक रेट होता. भाजपनं लढवलेल्या जागा होत्या 28 आणि जिंकलेल्या जागा होत्या 9, 33% हा स्ट्राईक रेट होता. त्यामुळे शिंदे पक्षाचा स्ट्राईक रेट हा अधिक आहे, जिंकलेल्या जागाही जास्त आहे. दरम्यान निवडणूक कधी घ्यायची हा निवडणूक आयोगाचा अधिकार आहे. किती टप्प्यांमध्ये निवडणूक घ्यायची हा आयोगाचा अधिकार असल्याचं Ajit Pawar म्हणाले.
त्यांचा अधिकार आहे ना, आपला अधिकार नाहीच आहे कुणाचा. निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, 2 टप्प्यात घ्यावं, 3 टप्प्यात घ्यावं, 1 टप्प्यात घ्यावं, 4 टप्प्यात घ्यावं, पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे. त्यांना स्वायत्तता आहे, त्यांचा अधिकार आहे.